आपण मुलांच्या भविष्यासाठी वेगवेगळी गुंतवणूक करत असतो, वेगवेगळ्या पॉलिसीज काढत असतो. परंतु ह्यावर्षी जर तुम्ही बघितलं असेल तर टेम्परेचर हे 45च्या घरामध्ये गेलं होतं आणि काही वर्षांनी ते 45वरून 50, 55 आणि 60 होणार आहे. मग जर आपल्या मुलांचं भविष्य तुम्हाला व्यवस्थित ठेवायचं असेल, तुमच्या मुलाचं भविष्य जर व्यवस्थित ठेवायचं असेल तर तुम्हाला झाडे लावावेच लागतील. कारण जर झाडे लावली तरच उष्णतेचा दाब जो आहे तो कमी होणार आहे आणि पावसाचे प्रमाणसुद्धा जास्त होणार आहे. मग हे झाडे कुठे लावणार आहात तुम्ही? ज्या ठिकाणी तुम्हाला मोकळी जागा मिळणार आहे, तुमच्या घराच्या ठिकाणी, घराच्या आजूबाजूला, शेतीच्या ठिकाणी, वेगवेगळ्या ज्या टेकड्या असेल, वेगवेगळे उपक्रम तुम्ही त्या ठिकाणी हाती घेऊ शकतात. आणि त्याचबरोबर ज्या रियुजेबल गोष्टी आहेत त्या वापरा, प्लास्टिकचा वापर कमी करा, तरच तुमच्या बाळाचं, तुमच्या मुलाचं भविष्य व्यवस्थित होणार आहे. आज काय करा, ह्यावर्षी निश्चय करा की मी 5च झाडे लावेल आणि त्या 5 झाडांचं आपल्या बाळाप्रमाणे, मुलाप्रमाणे संगोपन करेल, तरच तुमच्या मुलाचं भविष्य उज्ज्वल होणार आहे. कितीही तुम्ही FD केली, कितीही पैसे साचवून ठेवले तरीही तुमचं मुलाचं भविष्य उज्ज्वल होणार नाही, ते मात्र एका झाडाच्या वृक्षारोपणाने होईल.